हां हॅलो नमस्कार जाबून आल्यानंतर चहा वगैरे घेतला भांडीकुंडी घासली त्यानंतर फ्रेश झाली रायबाची पण तयारी केली आणि आम्ही निघालो आहोत फिरण्यासाठी तर संध्याकाळची वेळ आहे जवळपास साडेपाच पावणे सहा वाजले पण उन्हाळा दिवस असल्यामुळे तुम्हाला ऊन दिसत असेल तर बाईकवरती निघालो या ठिकाणी आम्ही आलेलो यात्रेला तर यात्रेला आल्यानंतर सगळ्यात पहिले नारळ घेतला नारळाची शेंडी वगैरे ते जे असतं ते काढलं आणि मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो तर आम्ही आलेलो रोकडोबा महाराज मंदिरामध्ये यात्रा उत्सव चालू आहे तर या ठिकाणी लेडीजला मंदिराच्या गावाऱ्यामध्ये एंट्री नसल्यामुळे मी बाहेरच उभी राहिली पण तोपर्यंत रायबा आणि रायबाचे पप्पा मंदिरामध्ये गेले आणि त्यांनी दर्शन घेतलं दर्शन घेतल्यानंतर त्यांनी मंदिरामध्ये फोटो सेशन वगैरे केलं तोपर्यंत मी थोडा वेळ बाहेर उभी राहिली तर रोकडोबा महाराजांची यात्रा असल्यामुळे आमचं अचानक जाण्याचं ठरलं आणि मग आम्ही यात्रेला गेलो त्या ठिकाणी आम्हाला आमचे रिलेटिव्स भेटले आम्ही त्यांच्या घरी गेलो मस्तपैकी त्यांनी चहापाणी वगैरे केलं त्यानंतर निघताना हळदी कुंकू केलं आणि मला छान अशी साडी गिफ्ट केली जी की मला खूप जास्त आवडली त्यानंतर येताना रायबाने गुडू शेव घेतली आणि मग घरी आलो रात्रीची वेळ झाली जेवण वगैरे केलं आणि झोपलो ब्लॉक असं वाटलं कारण मला नक्की चांगला व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद